नमस्कार, मी सुधाकर कवडे. गेल्या 23 वर्षाच्या पत्रकारितेनंतर काही विश्रांती घेऊन पुन्हा नव्या दमानं नव्या क्षेत्राच्या पत्रकारितेमध्ये काम करण्यासाठी PERFECT NEWS या नावाचा चॅनेल घेऊन मी आजपासून आपल्या सेवेत रुजू होतोय. या चॅनलवरती पूर्वीप्रमाणेच प्रेम करून आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षा. आजच्या पहिल्याच भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची प्रचंड अशा प्रकारची रणधुमाळी सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर राजकीय पक्षांकडून आपापल्या परीनं पंढरपूर तालुक्यामध्ये मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे आणि या प्रक्रिया घडत असतानाच पंढरपूर तालुक्यातील अनेक राजकीय गटामध्ये या निवडणुका कशा पद्धतीने लढवल्या जावात या संदर्भानं आराखडे आखण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मागील अनेक निवडणुकांचा अनुभव घेता पंढरपूर तालुक्यामध्ये सुधाकर पंत परिचारक विरुद्ध विठ्ठल परिवार अशी विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवारामध्ये लढत झाल्याचं चित्र आपल्याला अनेक वेळा बघायला मिळालेलं आहे. वास्तविक पाहता 1992 नंतर पंढरपूरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या राजकारणावरती कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या रूपानं परिचारक गटाची एक हाती सत्ता अनेक वर्षे राहिलेली आहे आणि यावेळेस देखील परिचारक गटाने वेगळ्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी रणनीती आखलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये पारंपरिक विरोधक असणारा विठ्ठल परिवाराचा गट या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची भूमिका घेणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांची या निवडणुकीत जुने मतभेद विसरून पुन्हा युती होणार का विठ्ठल परिवारातील काही घटक परिचारकांच्या हाताला लागणार हे थोड्याच दिवसामध्ये या निवडणुकीमध्ये समजणार आहे आणि त्यावरूनच या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या पंढरपूर तालुक्यातील वाखरी हा जिल्हा परिषदेचा जो गट आहे तो जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हॉटस्पॉट बनलेला आहे. सर्वसाधारण जागेसाठी इथली निवडणूक असल्यामुळं सर्वच पक्षातून इच्छुक उमेदवारांची भाऊ गर्दी या मतदारसंघामध्ये आपल्याला या गटामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. शेतकरी संघटना, भालके गट, पाटील गट, काळे गट, परिचारक गट या सगळ्याच गटाकडून या गटामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी चंगचंग जंगजंग पछाडलेले आहेत, लोकांशी संपर्क वाढवलेला आहे आणि रात्रंदिवस गेल्या 15 दिवसापासून या गटामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष तिकीट वाटपामध्ये यावेळेला कोण बाजी मारणार, कुणाला थांबावं लागणार आणि कोण तिकीट वाटपाची पहिली लढाई जिंकणार यावर पुढच्या निवडणुकीचं चित्र अवलंबून राहणार आहे.
पंढरपूर तालुक्यातील आरक्षणाच्या जागेसाठी असणाऱ्या निवडणुकांमध्ये मात्र अद्याप कुठल्याही प्रकारची रणनीती सुरू नाही. या ठिकाणी कुणाला उमेदवारी मिळणार, आपली उमेदवारीमध्ये संधी मिळणार की डावलली जाणार याच्यावरती अनेक उमेदवार त्यांच्या राजकीय भवितव्याचे आखाडे बांधताना दिसत आहेत. परंतु सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये पडद्यामागच्या प्रचंड राजकीय हालचालींना वेग आला आहे. येत्या 4-2 दिवसामध्ये कदाचित 10 ते 15 तारखेच्या दरम्यान या निवडणुकीची आचारसंहिता लागणार असल्यामुळं त्यानंतरच खऱ्या अर्थाने या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत पाहत राहू PERFECT NEWS. धन्यवाद.